ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली आणि मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. खर तर लोकशाही पद्धतीने चालू असलेल्या आंदोलनाला न्यायालयाचा निर्णय येतो की संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करू शकत नाही. खर तर लोकशाही पद्धतीने हे आंदोलन चालू आहे आणि लोकशाही पद्धतीने कोणालाही आंदोलन करण्याचा हक्क आहे, परंतु या न्यायालयाच्या निर्णयाने खर तर सर्वसामान्यांचा, जनतेचा विश्वास इथल्या न्यायालयावरून उठत चाललेला आहे. कारण सरकारच्या म्हणण्यानुसार आपण निर्णय घेत आहात का, अशी शंका आज अलीकडे येऊ लागली आहे. जर असेच निर्णय तुम्हाला घ्यायचे असतील तर विनंती आहे आपल्याला की आपण या राज्याला हुकुमशाही म्हणून घोषित करावं. आणि तुम्हाला सुद्धा एक सांगणं आहे की जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांसोबत अखंड मराठा समाज सुद्धा मुंबईतच येणार आणि ते आंदोलन सुद्धा आझाद मैदानावरच होणार. एक मराठा कोटी कोटी मराठा.
धमकी द्या, आडवा उभा कोणी पण येऊ द्या, मनोज जरांगे आणि मराठे मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार.